मी Datta कादर खान का दिवाना. ह्या देशामध्ये सगळ्यात मूर्ख प्राणी कोणता असेल तर तो म्हणजे कार्यकर्ता. काय याचा नेता ह्या पक्षातून त्या पक्षात उडी मारते तरी हा साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. अरे, अर्धी जिंदगी गेली तुझी किका मारू मारू, आता तरी जाग येऊ दे. हा, याचा साहेब खुर्चीवर, हा जमिनीवर सतरंजीवर बसेल आणि काय तर साहेब तुम आगे बढो. अजून किती आगे बढवतो त्याले, पोचवतो बिचाऱ्याला ढगात. कधी कधी आहे की नाही असं वाटते की जसं गांधारीने डोळ्यावर पट्टी बांधली होती की नाही, तशीच सगळ्या कार्यकर्त्यांनी डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे. फरक फक्त एवढाच आहे की हे डोळेवाळे आंधळे आहेत आणि ते बिचारी डोळे असून तिने डोळ्यावर पट्टी बांधली होती. गांधारी बनू नका रे, नाही तर महाभारत होईन बरं एखाद्या दिवशी. काही लोक काय विचार करतात माहिती आहे काय? मर गए हम, खतम हो गई दुनिया. अरे भोसडीच्या, तू मेल्यावर तुझी दुनिया खतम होते, पण तुझ्या येणाऱ्या पिढीचं काय? काय आमच्या इथं शेतीले प्राधान्य नाही आहे. शेतीवर एकही अशा म्हणजे मूव्हीज बनत नाही जशा साऊथमध्ये बनतात तशा. हा, अटी फक्त दुसराच कार्यक्रम. हा, आपण विरोध करू शकतो. डायरेक्टरची स्क्रिप्ट आहे आणि त्या स्क्रिप्टच्या हिशोबाने आम्हाला काम करावं लागते. फाडून फेका ना ते स्क्रिप्ट. हा, शेती, शिक्षण, नोकरी ह्या एज्युकेशन याच्यावर पिक्चर बनायला पाहिजेत ना.
खेती करना सिखाया नहीं जाता। धरती माँ की गोद में एक बार आकर।